असीम शौर्य, अतुल्य त्याग, अलौकिक प्रतिभा, अनंत ध्येयासक्ती आणि उत्कट राष्ट्रभक्ती या पंचसूत्रीचे प्रतीक म्हणजे स्वातंत्र्य सूर्य विनायक दामोदर सावरकर. आज या स्वातंत्र्य सूर्याची जयंती. मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र क्रांतीचा सेतू उभारून शत्रूला मारिता मारिता मरे तो झुंजेन. वयाच्या अवघ्या 13व्या वर्षी सावरकरांनी घेतलेली ही प्रतिज्ञा, त्यानंतरचा प्रत्येक श्वास हा देशासाठी, देशवासियांसाठी आणि स्वातंत्र्यासाठी वाहिलेला. हिमालयापासून हिंदी महासागरापर्यंत पसरलेल्या विस्तीर्ण भूमीला जो आपली मातृभूमी, पितृभूमी, कर्मभूमी आणि पुण्यभूमी मानतो तो हिंदू असं सांगणारं सावरकरांचे हिंदुत्व. सशस्त्र क्रांतीच नव्हे तर लेखणी, वाणी, समाजसेवा, समाजसुधारणा, प्रबोधन, संघटन, नेतृत्व, वक्तृत्व आणि कर्तृत्व सारं काही मातृभूमीच्या पायी. हे मातृभूमी, तुझं साठी मरण ते जनन, तुझं वीण जनन ते मरण, तुझं सकल चराचर शरण. या ओळी म्हणजे सावरकरांच्या जीवनाचं सार. आपल्या घरट्यापुरता संसार कोणालाही करता येतो, आपल्याला देशाचा संसार करता आला यात धन्यता माना असं म्हणणारे सावरकर आणि हिंदुस्थानात पुढची चांगली घरं निर्माण व्हावीत यासाठी आपलं घर पेरण्याच्या सावरकरांच्या निर्धारात अडचणींचा डोंगर उभा राहिला तरीही जराही न डगमगता साथ देणारे सावरकर कुटुंब, थोर त्यांचे उपकार. म्हणूनच सावरकर म्हणजे एक आदर्श आणि अखंड ज्योत. आज आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी स्वातंत्र्य सूर्य सावरकरांच्या स्वप्नातील हिंदुस्थान उभारत आहेत. गेल्या वर्षी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जयंती दिनी झालेलं नवीन संसद भवनाचं देशार्पण हे याचं सर्वोच्च उदाहरण. आपल्या डोंबिवलीच्या मातीतच सावरकरांच्या हिंदुत्ववादी विचारांचे संस्कार रुजले आहेत. माझं भाग्य थोर, माझं भाग्य थोर म्हणून माझ्या राजकीय वाटचालीचा पाया सावरकर हाच आहे. सावरकरांच्या विचारांवरच आजवरचा प्रवास घडला आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचे विचार मनातून कधीही पुसले जाणं अशक्यच. हे प्रेरणादायी विचार पुढील पिढीपर्यंत पोहोचावेत यासाठी 28 मे 2014 रोजी म्हणजे आजपासून बरोबर 10 वर्षांपूर्वी सावरकर रोडवरच्या स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यानात सावरकर अखंड ज्योत प्रज्वलित केली. गेली 10 वर्ष ही ज्योत सावरकर उद्यानासहित प्रत्येक डोंबिवलीकराच्या मनात तेवत आहे. आज या अखंड ज्योतीला एक दशक म्हणजे 10 वर्ष म्हणजे 3652 दिवस पूर्ण झाले आहेत. कोरोनासारख्या भीषण संकटातही घेतला वसा टाकला नाही, कारण आपली प्रेरणा सावरकर हे आहेत. की घेतले व्रतन हे आम्ही अंधतेने, लब्ध प्रकाश इतिहास निसर्ग माने, जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे, बुद्धाची वाण धरले करी हे सतीचे.